सदनिका घोटाळा प्रकरणात क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे सध्या अडचणीत आहेत. प्रथम वर्ग न्यायालयाने जो निकाल दिलेला होता तोच निकाल जिल्हा सत्र न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर आहेत. सर, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा झालेली आहे. माणिकराव कोकाटे यांची आमदारकी जाऊ शकते का? नेमका कायदा काय सांगतो?
याच्यामध्ये प्रथमच म्हणजे बोलताना काही गोष्टी <clears throat> अधोरेखित करायला लागतील की आपल्या भारताच्या लोकशाहीसारख्या देशामध्ये संविधानाला फार महत्त्व आहे. संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि संविधानाचं संरक्षण हे न्यायालय करतं. आजही आपण पाहिलं असेल की सामान्य माणसाचा, शेवटच्या माणसाचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. त्याला माहिती आहे की न्यायालयामध्ये आपलं ऐकून घेतलं जातं, आपण जे काही बाजू मांडू, जे काही प्रॉब्लेम आहेत ऐकून घेतलं जातं आणि शेवटी न्यायालयामध्ये आपल्याला निकाल मिळू शकतो. एक सामान्य माणसाची भावना आहे. आज माणिकराव कोकाटेसारख्या एका मंत्र्याला ज्या वेळेला न्यायालय शिक्षा ठोठवते त्यावेळेला लोकशाहीच्या देशामध्ये न्यायव्यवस्थेचं किती महत्त्व आहे हे अधोरेखित केलं जातं. आणि म्हणून ह्या निकाल एक वकील म्हणून तर मी त्याचं स्वागतच करेल. त्यामध्ये पुढचं प्रोसिजर अशी आहे की कोकाटेंना ज्या वेळेला खटला दाखल झाला, जे एफ सी प्रथम वर्ग दंडाधिकारी न्यायाधीश या न्यायालयाने त्यांना शिक्षा सुनावली आणि त्या शिक्षेच्या विरोधात जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक इथं त्यांनी अपील केलं आणि त्या अपिलाच्या सुनावणीदरम्यान खालच्या कोर्टाने दिलेला निकाल म्हणजे प्रथम वर्ग दंडाधिकारी यांनी दिलेला निकाल हा बरोबर आहे, म्हणजे खालच्या निकालावर सत्र न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं, म्हणजे ती शिक्षा कन्फर्म झाली. खाली शिक्षा झाल्यानंतर अपील केलं, अपील केल्यानंतर पहिल्यांदा शिक्षेला सस्पेंडचं ॲप्लिकेशन द्यायला लागतो, ती तात्काळ सस्पेंड होती. सस्पेंड झाली की जामिनाचा अर्ज द्यायला लागतो. म्हणजे ह्या सगळ्या कालावधीमध्ये माणिकराव कोकाटे बेलवर होते आणि म्हणून त्यांची आमदारकी टिकली, मंत्रिपद टिकलं. काल जिल्हा व सत्र न्यायालयाने शिक्षा ठोठावल्यानंतर पुढची स्टेप म्हणजे त्यांना हायकोर्टला अपील करावं लागेल. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अपीलही केले. जोपर्यंत उच्च न्यायालयामध्ये दिलेल्या शिक्षेला सस्पेन्शन मिळत नाही, सस्पेंड होत नाही, तोपर्यंत शिक्षा त्यांना लागू होती. तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार त्यांना पकड वॉरंटही काढले. एकदा शिक्षा झाल्यानंतर शेवटी ते सत्र न्यायालय आणि सत्र न्यायालयाचं अपिलेट कोर्ट हे मुंबई उच्च न्यायालय, तिथं अपील होत नाही. आणि एकदा शिक्षा कन्फर्म केली की संबंधित आरोपी असेल, पिटिशनर कोण असेल, त्यांनी दाद ही उच्च न्यायालयात मागायला लागते आणि तोपर्यंत आरोपीला कस्टडीत घ्यावं लागतं. जर कोकाटे काल न्यायालयासमोर असते तर शिक्षा कन्फर्म झाली की तात्काळ त्यांना कस्टडीमध्ये घेतलं असतं, ते नसावेत आणि ते नाही म्हणून त्यांना वॉरंट काढलं. आता वॉरंट काढल्यानंतर पोलिसांची जबाबदारी वाढती.
आज शेवटी ते मंत्रिपदावर आहेत. आता राहिला प्रश्न, आता अगोदरच मी बोललो लोकशाही संविधान अगोदर बोललो. खरं म्हणजे या राजकीय लोकांनी नैतिकता पाळणं गरजेचं आहे, ते सध्याच्या काळात पाळली जात नाही. महत्त्वाचं, आपण पूर्वीचा विचार केला, साधा आरोप झाला तरी मंत्रिपदावरनं पाय उतार झालेले मंत्री आपण पाहिलेत. आता आता नुसते आरोपच नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. नुसता गुन्हाच दाखल नाही, गुन्हे शाबित होऊन त्यांना शिक्षा देखील होत आहेत. म्हणजे आपण ज्याला जनाची मानाची, तर मी बोलणं बरोबर नाही, पण तो जरी वाक्यप्रचार लागू केला तर तात्काळ मंत्रिपदावरनं पाय उतार होणं म्हणजे समाजाला एक चांगला मेसेज देण्यासारखं होईल, पण ते कुठं पाळल्या जात नाही. आणि मग शेवटी आता अपील दाखल होईल, अपिलामध्ये शिक्षा सस्पेंड होईल. जोपर्यंत सस्पेंड होत नाही तोपर्यंत पोलिसांना अधिकार आहे. मग यामध्ये टॅक्टिक्स काय असतात, आता पोलिसांना पाडणं तर पळ काढायचा, कुठला तरी आजार दाखवायचा आणि मग कुठल्या तरी दवाखान्यात ॲडमिट व्हायचं. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार कोकाटे काहीतरी लीलावती हॉस्पिटलला ॲडमिट पण झालीत, काहीतरी बातम्या तशा आल्यात. म्हणजे हार्टला प्रॉब्लेम होतो, मग ती शुगर वाढती, असे दाखवण्यासाठीचे आजार भरपूर असतात. डॉक्टरसुद्धा चेक करतात, थोडाफार कुठला तरी त्रास आहे, आणि जोपर्यंत डॉक्टर ओपिनियन देत नाही तोपर्यंत पोलिसांना त्यांना अटक करता येत नाही. कुठलाही डॉक्टर, शेवटी डॉक्टर हे एक्सपर्ट असतात, ते सांगतील तेच. डॉक्टर असं म्हणणार नाही की तुम्ही यांना अटक करून घेऊन जा. डॉक्टर म्हणतील नाही, माझ्या कस्टडीमध्ये ते ॲडमिट झालेत, त्यांना हाय बी पी झाला आहे, त्यांना शुगर आहे, त्यांना चमक आल्यासारखी होती, व्हॉटएव्हर जे असेल ते. तर ह्या सगळ्या चाचण्या, सगळ्या तपासण्या झाल्याशिवाय मी तर त्यांना काही डिस्चार्ज देणार नाही. आणि जोपर्यंत डिस्चार्ज देत नाहीत तोपर्यंत हॉस्पिटलच्या ते रूमच्या दाराच्या बाहेर पोलीस बसून राहतात. ही सगळी पुढची प्रोसिजर आहे. आणि मग डॉक्टरांनी जर सांगितलं की सगळ्या टेस्ट झाल्यात, ते सगळे ओके आहेत, मग त्यांना पोलीस अटक करायला मोकळे झाले. पण आता हे मंत्रीपद, हल्लीचं वातावरण, नैतिकता हे सगळं पाहिलं तर हे सगळं कधीच गुंडाळून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, जेवढा प्रशासन आणि या राजकीय लोकांनी या मंत्र्यांवर राहिलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
सर, या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे. ज्यावेळेस दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा होते त्यावेळेस जे लोकप्रतिनिधीचं सदस्यत्व असतं ते सुद्धा रद्द केलं जातं, असा कायदा आहे. तो कायदा काय?
नाही नाही कायदा म्हणजे शेवटी दोन वर्षाच्या वर शिक्षा झाली की तात्काळ त्यांचं लोकप्रतिनिधीपद हे संपुष्टात येतं. मला वाटतं मागे एक दोन वर्षापूर्वी लोकसभेचे विरोधी पक्षनेते साधी बदनामीची केस होती, त्यांना शिक्षा झाली, पण त्यांच्या शिक्षेला स्थगिती लगेच मिळाली नाही. कारण सर्वोच्च न्यायालयाचा राहुल गांधींच्या खटल्यामधला जर आपण निकाल पाहिला तर ते कसं सगळं घडत गेलं आणि कसं त्यांना टार्गेट करून त्यांचं बंगला काढून घेणं, खासदारकी काढून घेणं, हे कसं ठरलेलं होतं, हे सगळं निकाल वाचलं की तुमच्या लक्षात येईल. आता यामध्ये काय झालं आहे, यांना दोन वर्षे शिक्षा झाली, बरोबर आहे. आता हा निकाल जाणार ते विधी आणि आमच्या ते मंत्रालयामध्ये, खात्यामध्ये. आता त्यांना ते कॉपी प्राप्त व्हायला पाहिजे. मग विधी लिगल डिपार्टमेंट आहे, मग ते सगळं चेक करणार. आणि ह्या सगळ्या टॅक्टिस असतात. एखाद्याला वाचवायचं म्हणलं की सरकार दप्तरी अशा अनेक प्रकारच्या क्लुप्त्या असतात ज्या कायद्याला सुद्धा डावलून पुढे जातात. कायदा जरी असला तसं पाहिलं तर नैतिकतेच्या आधारावर त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे.
सर, जर पाहिलं तर आता माणिकराव कोकाटे यांना जर अटक करायची असेल तर कोणत्या कायदेशीर प्रक्रिया ह्या राबवाव्या लागणार आहेत? कारण ते मंत्री आहेत, मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही. कोणाकोणाची परवानगी घेणं आवश्यक असतं? काय, कशा पद्धतीची सगळी प्रोसेस असते?
नाही नाही, याला कुठलीही प्रोसिजर नाही. जरी मंत्रिपदावर असले तरी शिक शेवटी आज तो कायद्याने ठरवलेला गुन्हेगार आहे. आज माणिकराव कोकाटे हे शिक्षा झालेले गुन्हेगार आणि आरोपी आहेत. म्हणजे न्यायालयासमोर ते आज आरोपी गुन्हेगार म्हणून आहेत. आणि एकदा आरोपी म्हणून सिद्ध झालं की पोलिसांनी फक्त त्या संबंधित मंत्रालयामध्ये कळवायचं की असं असं आम्हाला न्यायालयाचं पकड वॉरंट आहे, शिक्षा झालेली आहे, शिक्षा कन्फर्म झाली आणि आम्हाला अटक करण्याचे आदेश आहेत. कुठलंही मंत्रालय, कुठले वरिष्ठ अटक करू नका असं म्हणू शकत नाही. ही प्रोसिजर आहे. फक्त परमिशन सँक्शन घ्यायची आणि त्यांना अटक करायची. करायची म्हणले ते करू शकतात, पण तसं शंभर टक्के होणार नाही. रेग्युलर अनुभवावरून मी सांगतो.
सर, जर अटक करायची असेल तर पाहतो आपण की विधानसभेचे जे साधारणतः पाहिलं तर आमदार जरी असतील तर तुम्हाला विधानसभा अध्यक्षांची परवानगी घ्यायला लागते, अशा पद्धतीचं जे आहेत नियम आहेत. तशा पद्धतीनं माणिकराव कोकाटे यांना जर अटक करायची असेल तर सुरुवातीला त्यांना मंत्रिपदावरून बडतर्फ करणं गरजेचं आहे का?
अटक करणं, आता आपण जे काही प्रश्न विचारला तर समजा एखादा गुन्हा दाखल झाला आहे पुण्यामध्येच आणि एखाद्या आमदाराला, लोकप्रतिनिधीला अटक करायची, त्यावेळेला मग ते इन्फॉर्म करणं, परमिशन घेणं, बाकीच्या गोष्टी, तो कायदा ते सगळं लागू होतं. पण यामध्ये ज्या वेळेला न्यायालयाने एखाद्याला दोषी पकडलं, आज ह्या माणिकराव कोकाटेंना, एका मंत्र्यांना ज्या वेळेला न्यायालय शिक्षा सुनावते, शेवटी ते शिक्षेचा आरोपी आहे ना तो, यामध्ये सँक्शन परमिशन फक्त पोलिसांना इन्फॉर्म करायला लागतं. आता असं होणार आहे का? आता आज शिक्षा कन्फर्म केली आणि न्यायालयाने लगेच वॉरंटही काढलं, मग आता न्यायालयाने म्हणायचं का नाही नाही ते आम मंत्री आहेत आणि मग त्यांना आता परमिशन घ्यायला पाहिजे आणि मंत्रालयाला आम्ही कळवतो? अजिबात नाही. तो न्यायालयाचा अधिकार आहे. न्यायालयाचा पकड वॉरंटचा आदेश म्हणजे ह्या आरोपीला दिसेल तिथे तात्काळ अटक करून आमच्यासमोर हजर करा, याला म्हणतात पकड वॉरंट. आणि त्याची बजावणी करण्यासाठी पोलिसांना जे जे आहेत जिथं जिथं इन्फॉर्म करायचं तिथं पोलीस फक्त पत्रव्यवहार करतात की असं असं आम्हाला आदेश प्राप्त झाला आहे, अटक करणे अनिवार्य आहे, परवानगी मिळावी. कुठलाही अधिकारी, कुठलाही मुख्यमंत्री, कुठलाही लोकसभेचे आपलं ते सभा, विधानसभेत सभापती कोण असतील, कुणी असं म्हणणार नाही की नाही नाही कोर्टाने जरी वॉरंट काढलं आणि शिक्षा कन्फर्म केली तरी यांना काय अटक करू नका असं कोणी म्हणणार नाही. परमिशन मिळतात, फक्त त्याला तशी मानसिकता पाहिजे, पण ही सगळी कायद्याची प्रक्रिया आहे.
अ, अर्थात जर पाहिलं तर ही सगळी कायद्याची प्रक्रिया आहे. अ, माणिकराव कोकाटे यांना सदनिका घोटाळा प्रकरणामध्ये दोन वर्षांची शिक्षा झालेली आहे आणि सध्या जर पाहिलं तर माणिकराव कोकाटे यांच्यावरती लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिकचं पोलिसांचं पथक सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जे न्यायालयानं अटक वॉरंट दिलेलं आहे ते घेऊन थेटपणे माणिकराव कोकाटे यांना ताब्यात घेण्यासाठी गेलेलं आहे. तरीसुद्धा हा सगळा निकाल जो जिल्हा सत्र न्यायालयाने दिलेला आहे तो निकाल जर पाहिला तर माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द होऊ शकते का, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाऊ शकतं का, या सगळ्याच गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या विषयावरती आपण ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांच्याकडनं कायदेशीर बाजूसुद्धा समजावून घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.